नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत आझाद मैदानामध्ये, मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आपण आहोत आणि शेवा कोळीवाडा विस्थापित महिला संघटना यांच्या वतीने आज आझाद मैदानामध्ये आंदोलन आहे आणि ही सगळी कोळी बांधवांचं काय काय यांची समस्या आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल मॅडम, काय आहे कारण, काय सांगाल?
आमचं चाळीस वर्ष झालं पुनर्वसन झालं नाही अजून. आम्ही पुनर्वनासा पुनर्वसनासाठी खूप प्रयत्न केले, तीन आंदोलनं केले आम्ही जे एन पी टी बंदरात. जे एन पी टीची वाहतूक बंद केली होती. पण आम्ही जेव्हा जेव्हा आंदोलन करतो तेव्हा तेव्हा आम्हाला आश्वासनच दिलं जातं. आम्हाला असं वाटतं का आमचा प्रश्न मार्गी लागेल म्हणून आम्ही त्यावेळेस परत येतो, पण तसं नाही होत. आमच्या म्हणजे माणुसकीचा एवढा छल चालवलेला आहे की आम्ही रोज मरण यातना भोगत आहोत. आम्हाला असं झालेलं आहे की रोज रोज मरण्यापेक्षा एकदाच मेलेलं बरं. एवढा त्रास होतो आम्हाला. आम्हाला चु चुकीच्या जागी ठेवून संक्रमण शिबिरात ठेवलेलं आहे. आज चाळीस वर्ष झाली आम्हाला एकोणीसशे शहाऐंशीचं पुनर्वसन आहे. आम्ही आजचं नाही मागत, आज चाळीस वर्षापूर्वीचं पुनर्वसन मागतो आणि ते पण शासनाच्या मापदंडानुसार.
बरं, हे कोणचं कोणतं गाव आहे, कुठलं गाव आहे?
आमचं गाव शेवा कोळीवाडा, उरण तालुक्यातलं गाव आहे आमचं, रायगड जिल्ह्यातलं.
अच्छा, कधीपासून तुम्हा लोकांना असा छळ तुमचा चालू आहे?
चाळीस वर्ष झाली मॅडम. एकोणीसशे शहाऐंशीपासून शहाऐंशीला आम्हाला जे मंजूर केलं होतं ते आम्हाला दिलेलं नाही आहे आणि ते आम्हाला ट्रान्झिट कॅम्पमध्ये ठेवलेलं आहे.
याच्या आधी परत सुद्धा तुम्ही असा प्रयत्न केलात का आंदोलनाचा वगैरे, कोणाशी भेट घेण्याचा प्रयत्न केला का, निवेदन देण्याचा प्रयत्न केला का?
हो, भरपूर भरपूर बरेच वर्ष सगळ्यांना दिले निवेदन.
कोणाकोणाला निवेदन दिलं होतं?
मॅडम, हा प्रश्न आहे हा आपल्या राज्य केंद्र सरकारपर्यंत गेलेला आहे. हा प्रश्न हा राज्य सरकारपर्यंत थांबलेला नाही आहे. शासनाची केंद्र शासनाची परमिशन येईल असं सांगून सांगून सुद्धा सर्वांनी आदेश दिलेला आहे. दोन हजार पंधराला तर फडणवीस साहेब होते दहा वर्षापूर्वी, त्यांनी चार महिन्यात पुनर्वसन करावं. दोन हजार पंधराला गडकरी साहेब होते केंद्रीय मंत्री, त्यांनीही सांगितलेलं होतं, तेव्हाही झालेलं नाही. अजितदादा दोन दोन हजार वीसला होऊन गेले, त्यांनीही सांगितलं का यांचं करून टाका, पण हे अधिकारी आहेत हे आमचं काही होऊनच देत नाही.
कोण अधिकारी, नाव काय?
अधिकारी हे सर्व ग्राउंड लेवलचे अधिकारी आहेत. कलेक्टर साहेब, चेअरमन साहेब हे सांगतात की तुमचं केंद्रातून येईल, पण केंद्रातून काही मंजुरी येत नाही.
अच्छा, म्हणजे हेच एकामेकावर फक्त ढकलायचं काम चालू आहे
हां,
काम चालू आहे.
आणि स्वतःच्या अंगावर काहीच घेत नाही आहेत.
चाल ढकल चालू आहे सर्व.
साधारण किती वर्ष तुम्ही म्हणजे ती आता जिथे ज्या ठिकाणी तुम्हाला ठेवलंय आणि तुमचं पुनर्वसन केलं नाही, ह्यासाठी साधारण किती दिवसपासून तुम्ही हे करताय, प्रयत्न करताय?
किती चाळीस वर्ष झाली आम्हाला, काय करणार सांगा.
आज चाळीस वर्ष.
मग तरी पण तुम्ही आंदोलनासाठी वगैरे प्रयत्न केला होता का?
हो ओके, भरपूर बायला भरपूर आम्ही आम्ही पाण्यात
हो, भरपूर झाले आमचे. आम्ही पाण्यातही आंदोलन केलेले आहे. तीन वेळा पाण्यात आंदोलन झालेलं आहे आम्ही.
अच्छा, मग जेव्हा तुमचं आंदोलन चालू असताना मग त्यांनी काय समोरून आश्वासन वगैरे दिलं
घेऊन गेलेली.
हो, आश्वासन म्हणजे चाळीस दिवसात देऊ, तीस तीस दिवसात देऊ असं आंदोलन आम्हाला म्हणजे प्रशासन सांगतोय आम्हाला, पण लेखी लेखी लिहून देतात.
होतं? पण लेखी का स्वरूपाचं?
होडी म्हणजे आमच्या होडीमध्ये आम्ही जिथं आंदोलन केलं तिथे लेखी लिहून देतात, पण तिथून झाल्यानंतर पुन्हा काहीच नाही.
फक्त आम्ही आंदोलन शब्द घेतला का झोपेतून जागे होतात सर्व.
सरकार कुठेतरी लाडक्या बहिणींसाठी विविध योजना राबवते आणि आता बहिणी रस्त्यावर आलेत, काय सांगाल?
रस्त्यावर आलोय आम्ही, लाडक्या बहिणी रस्त्यावर आलोय. तेच सांगतोय की बघावं आमचे हाल बघा, आमच्याकडे बघावं, आमचे हाल बघा आणि आम्हाला काहीतरी द्या, न्याय मिळून द्या आमचं. जे आम्ही काय तुमच्याकडे एक्स्ट्रा मागत नाही, जे आमचं आहे तेवढंच आम्हाला द्या.
साधारण जसं म्हणायला गेलं तर किती ती व- किती लोकसंख्या असेल, किती लोकांचं पुनर्वसन बाकी आहे आणि लोकांची संख्या किती
दोनशे छप्पन लोकांचं
आणि त्यांचे कुटुंब, दोनशे छप्पन कुटुंब.
कुटुंब, दोनशे छप्पन कुटुंब.
अच्छा, ज्याप्रमाणे आता सगळे दोनशे छप्पन्न कुटुंबांचं पुनर्वसन बाकी आहे आणि एवढ्या वेळा प्रयत्न करून सुद्धा तुमच्या ज्या मागण्या पूर्ण होत नाही आहेत, मग पुढची भूमिका काय होणार आहे?
पुढची भूमिका आम्ही आता चॅनेल बंद करू, हे जे एन पी टी चॅनल बंद करू. आता जर हे आम्हाला झालं नाही तर आम्ही तिथंच पंध समुद्रात उतरू, तिथेच आम्ही जीव देऊ. बा बाहेरून जहाज आहे तर ते अडवायचा प्रयत्न करू आम्ही, कारण चाळीस वर्ष झाली आम्हाला कोणीच न्याय देत नाही. तीनदा आंदोलनं केली तरी पण नुसते आश्वासनं देतात, त्याची काय पूर्तता करत नाही. आणि आमच्या शेवा कोळीवाडाचा कोणताही शासकीय दस्तावेज नसताना ग्रामपंचायत सुरू केलेली आहे, ती ग्रामपंचायत बंद करावी अशी आमची मागणी आहे.
अच्छा, कोणताही द- दस्तावेज नसताना कसं काय सुरू करू शकतात ते लोक?
दस्तावेज कोणताही काय माहिती तसा केलेला आहे आमचा, तेच बंद करायला पाहिजे आमचं पहिलं.
आणि त्याप्रमाणे जेव्हा जेव्हा मी सरांशी चर्चा केली त्यांनी असं म्हणाले तुम्हाला जे कार्यक्रम पण आहेत ते जबरदस्ती करायला लावतायत,
हो,
तर त्याचं काय कारण आहे?
त्याचं कारण काय, अधिकाऱ्यांनी ते करून घेतलेलं आहे ना, आमच्यावर दबाव आणतात.
ते बांधव आज आझाद मैदानामध्ये आलेत मागण्या पूर्ण करण्यासाठी, काय सांगाल?
आमचं मागणी फक्त एवढंच आहे का शासनाने ज्या कारणासाठी आमची जमीन घेतली होती त्या कारणासाठी त्यांनी आज तक गेली चाळीस वर्ष जमिनीचा वापर केला नाही आणि एक आश्वासन दिलं होतं मच्छीमारांना की तुमचं शासनाच्या मापदंडाने पुनर्वसन करू. चाळीस वर्ष उलटून गेलं ते पुनर्वसनचं आश्वासन पण त्यांनी पाळलेलं नाही आहे आणि वरून या कोली बांधवांवर अन्याय आणि मानवी जीविताचा छळ चालवलेला आहे. आज चुकीच्या पद्धतीने त्यांनी पुनर्वसन केलं, चाळीस वर्ष विस्थापितांना संक्रमण शिबिरात ठेवलं, त्यांना रोजी रोटीसाठी नोकरी दिलेली नाही. वरून चुकीच्या पद्धतीने ग्रामपंचायत स्थापन करून आज पोलीस प्रशासनाच्या आधारावर एक त्यांच्या पोलीस प्रोटेक्शनमध्ये ग्रामपंचायत चालवण्याचा हे उरणचे पंचायत समितीचे बी डी ओ साहेब आहेत, झेड पीचे सी ओ साहेब आहेत आणि प्रशासक आणि ग्रामसेवक हे काम करत आहेत. ग्रामस्थांचा पूर्णपणे विरोध आहे का ग्रामपंचायत चालली नाही पाहिजे, ती बंद करा. ग्रामपंचायत कशासाठी असते तर गावातील लोकांच्या विकासासाठी. जर लोकांना ती ग्रामपंचायत नको असेल तर यांचा हट्टास का, एवढंच आमचं म्हणणं आहे. तर ती एक बंद झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आमचं जे शासनाने जे एकोणीसशे पंच्याऐंशीला दोनशे छप्पन कुटुंबांचं पुनर्वसन करण्याचं मंजूर केलं होतं ते लवकरात लवकर करावं, हीच शासनाला आमची एक कळकळीची विनंती आहे.
आता तुम्ही सध्या कुठे राहता? तुमचं पुनर्वसन झालेलं नाही आहे तर
आता आम्ही सध्या उरण येथील मौजे बोरीपाखाडा बोरीपाखाडीमधील हनुमान कोळीवाडा या ट्रान्झिट कॅम्पमध्ये गेली चाळीस वर्ष आमचं जीवन जगत आहोत. ना तिथं राहण्यासाठी जागा आहे, ना रस्त्याची सोय, ना दिवाबत्तीची, ना शौचालयाची. आज चाळीस वर्ष महिला काय त्यांचं म्हणजे जीवनक्रम कसे जगतात ते त्यांनाच माहीत आहे. त्या त्याच्याच याच्यातून निदर्शनातून त्या आज इथं माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटीसाठी आलेल्या होत्या.
आणि त्यांना भेट घा घालून देण्याचं सांगितलं का काय?
आम्ही तिथं जेव्हा विधानस भवनच्या इथं जेव्हा गेलो, महिलांनी तिथे गेल्यानंतर पोलिसांनी आम्हाला बाजूला घेतलं आणि डी सी पी साहेबांनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि सांगितलं की आम्ही तुमचं जे का म्हणणं आहे, तुमचं निवेदन द्या, तुमचं म्हणणं आम्ही न नक्की विधान संविधान अधिकारी आणि मुख्यमंत्री साहेबांच्याकडे पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि तुमच्या भेटीसाठी प्रयत्न करू असं सांगितलं. त्याच्यामुळं आम्ही इथं त्यांच्या प्रतीक्षेत थांबलेलो.
प्रतीक्षेत थांबलाय. आणि जर स तुमची पुन आता ऐकलं आपण की चाळीस वर्षापासून वारंवार तुम्ही प्रयत्न करताय, पण तरी पण आपल्या मागण्या पूर्ण होत नाही आहेत आणि आत्तासुद्धा जर मागण्या पूर्ण हो झाल्या नाहीत तर पुढची भूमिका काय असणार?
आम्ही आज गेली चाळीस वर्ष अगदी सहनशीलतेच्या मार्गाने आमच्या पुनर्वसनाचा पाठपुरावा करत आलेलो आहेत. गेली चाळीस वर्ष एक सहनशीलता आणि शांतता मार्गानेच करत होतो. माननीय दोन हजार पंधराला माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब होते आणि केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब होते. त्यांनीसुद्धा वर्षा बंगल्यावर मीटिंग घेतली आणि सांगितलं का यांचं कोकण कमिशनर साहेबांनी जो दोन हजार तेराला रिपोर्ट बनवला त्या रिपोर्टमध्ये जसं मेन्शन केलं त्या रिपोर्टला मान्यता दिली आणि सांगितलं की यांचं शासनाच्या मापदंडाने पुनर्वसन करा. त्याचं अनुपालन या अधिकाऱ्यांनी केलेलं नाही. त्यानंतर आम्ही लोकायुक्ताकडे धाव घेतली. लोकायुक्तांनी पण सांगितलं मुख्यमंत्री साहेबांना का यांचं चार महिन्यामध्ये पुनर्वसन करंट करून टाका. त्यांचंसुद्धा अनुपालन या अधिकाऱ्यांनी केलेलं नाही. त्याच्यानंतर दोन हजार नोव्हेंबर दोन हजार वीसला उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांसोबत बैठक झाली. त्यांनीसुद्धा जे एन पी टीला आणि जिल्हा प्रशासनाला सांगितलं का यांचा पुनर्वसन करून टाका लवकरात लवकर, कारण यांचा जीवनमरणाचा प्रश्न आहे. त्यांचंसुद्धा ऐकलं नाही. त्याच्यानंतर पुनर्वसन मंत्री दोन हजार एकवीसला त्यांनीसुद्धा बैठक घेतली. जे एन पी टीच्या चेअरमन साहेबांना सांगितलं, जिल्हा प्रशासनाला सांगितलं, पण कुणाचं जे ऐकत नाही. एवढे मुजोर झालेले आहेत का यांच यांना लोकांच्या हिताचं आणि भविष्याचं काहीच पडलेलं नाही. यांना फक्त एक जो प्रकल्प चालवायचा आहे तो त्याच्यासाठी भले काही आलं तरी चालेल, उद्या त्या प्रकल्पाच्या आड एखादा माणूस आला तरी ते मा मारायला त्याचा जीव घ्यायला कमी पडणार नाही. आज चाळीस वर्ष झाले आम्ही आमचं जीवन कशा रीतीने जगतोय ते आम्हाला माहीत आहेत. आणि जर नाही झालं तर पंधरा तारखेला पंधरा ऑगस्टला आपल्या पंधरा ऑगस्टच्या दिवशी आमचा देश आपला देश स्वतंत्र झाला होता. त्या दिवशी आम्ही परत एकदा तीन वेळा जे एन पी टीचं चॅनल बंद केलं होतं आंदोलन. ही चौथी वेळ असेल का तिथं आम्ही जाऊ आणि आमचा स्वतःचा जीव तिथं समुद्राला अर्पण करू.
ज्याप्रमाणे आपण पाहिलं की कशी ही जी कोळी बांधव आहेत ती चाळीस वर्षापासून लढत आहेत, पण अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही आहे. आशा आहे की आझाद मैदानामध्ये आल्यावर खरंच त्यांच्या मागण्या पूर्ण होतील का, हा प्रश्न इथे उपस्थित होतो. त्यामुळे अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.